नमस्कार. सायलीला बाहेर काढल्यानंतर कल्पना खूपच अस्वस्थ असते. कल्पनाला खूपच मोठा धक्का बसलेला असतो, कारण इतके वर्ष सायलीवरती खूपच मनापासून आईसारखं प्रेम कल्पनाने केलेलं असतं. त्यामुळे कल्पना खूपच अस्वस्थ असते आणि ती मोठमोठ्याने बोलत असते, अर्जुन आणि सायलीने आपल्याला फसवलं, त्यांनी आपला विश्वासघात केला, इतकी वर्ष आपल्या समोर नवरा बायको म्हणून राहिले, पण काय झालं शेवटी? शेवटी त्यांनी आपल्याला फसवलंच. कॉन्ट्रॅक्ट मॅरेज होतं, कॉन्ट्रॅक्ट मॅरेज. नाही, हे दिवस बघण्याआधी देवा तू मला उचललं का नाहीस? मला विष द्या, त्यापेक्षा मी माझा जीवच संपवते. आणि कल्पना त्याच ह्याच्यात वरती रूममध्ये निघून जाते. मी विषच घेते आणि माझा जीव संपवूनच टाकते. तेव्हा मात्र संपूर्ण सुभेदार फॅमिली घाबरलेली असते. संपूर्ण सुभेदार फॅमिली कल्पनाच्या पाठी धावत धावत जाते आणि कल्पनाच्या पाठी धावत धावत गेल्यानंतर अर्जुन मोठमोठ्याने हाक मारत असतो, मम्मा थांब, काय करतेस तू? पण कल्पनाने बेडरूममध्ये जाऊन स्वतःच्या बेडरूमचा दरवाजा लावलेला असतो. अर्जुन, प्रतापराव, अस्मिता सगळेजण खूपच घाबरलेले असतात. प्रतापराव म्हणत असतात, कल्पना दरवाजा उघड, काय करतेस तू? तुझं हे वागणं मला नाही पटलेलं. अगं मुलांनी चुका केल्या म्हणून आई वडिलांनी स्वतःला शिक्षा करून घ्यायची की त्यांना सुधारण्याची एक संधी द्यायची? कल्पना, हे मला तुझं नाही आवडत आहे. कोणत्याही गोष्टीपासून दूर पळायचं नाही तर त्याचा सामना करायचा असं तूच म्हणत आलीस आणि तूच आज हरल्यासारखी वागतेस. मला तुझं हे वागणं पटत नाही. तेव्हा पूर्णाजी बोलते, कल्पना अगं असं का वागतेस तू? असं नको ना वागूस. अगं ये बाळा बाहेर ये, आपण याच्यावरती काहीतरी तोडगा काढू. तेव्हा कल्पना आतून बोलते, काय तोडगा काढणार आहोत आणि कसला तोडगा? मुलांनी तर काहीच काहीच करू शकत नाही असंच काहीतरी करून ठेवलंय. मला तर आता कोणाशीच बोलायचं नाही. अर्जुन रडत रडत म्हणत असतो, मम्मा प्लीज दरवाजा उघड, असं नको करूस. मम्मा तुला माझी शपथ आहे, दरवाजा उघड. तेव्हा कल्पना बोलते, अर्जुन तू शपथ घाल नाही तर काही कर, पण मला तुझं ऐकायचं नाही. तेव्हा प्रतापराव अर्जुनला बोलतात, बघितलंस, अरे तुम्हाला काही करताना वाटत नाही रे, पण त्याच्यामुळे तुमच्या फॅमिलीला, तुमच्या कुटुंबाला किती दुःख होऊ शकतं याची जाणीव तरी आहे का तुम्हाला? अरे जरा विचार करायचा होतात ना हे सर्व करण्याआधी, पण नाही, स्वतःचं तेच खरं करायचं असतं तुम्हाला. केलं तुम्ही स्वतःचं तेच खरं केलं का? शेवटी स्वतःमुळे आमच्या पायावरती सुद्धा तोंडा पडलात. खरंच मला तुमच्या या कृत्याचा खूप राग आलाय.
कल्पनाचा आतून आवाज येत नसतो. त्याच वेळेला प्रतापराव म्हणतात, अर्जुन अरे काय झालं, कल्पना काहीच का बोलत नाही? तेव्हा अर्जुन प्रतापरावांना बोलतो, बाबा आपल्याला हे दरवाजा तोडावा लागेल. आणि अर्जुन दरवाजा तोडतो. कल्पना विष घेताना समोरच अर्जुन बघतो, तेव्हा कल्पनाच्या हातातील विषाची बॉटल अर्जुन फेकतो आणि कल्पनाच्या सनसनीत कानाखाली मारतो. तेव्हा मात्र सगळेजण खूपच चकित झालेले असतात. अर्जुन कल्पनाला धरतो आणि स्वतःच्या मिठीत घेतो आणि बोलतो, मम्मा तू काय करत होतीस कळतंय का तुला? मम्मा आम्ही तुझ्याशिवाय नाही राहू शकत, तू म्हणजे माझा श्वास आहेस मम्मा. मम्मा मी तुझ्याशी कधीच खोटं बोलत नाही. तेव्हा कल्पना अर्जुनला जोरात ढकलते आणि बोलते, बस झालं अर्जुन, अरे जेवढं फसवायचं होतं तेवढं फसवलंस, जेवढा माझा अपमान करायचा होता तेवढा केलास. अरे त्या मुलीवरती मी किती माया लावली, त्या मुलीवरती मी आतोनात प्रेम केलं, अगदी नितांत प्रेम केलं, पण त्या मुलीने काय केलं, माझा विश्वासघात केला. तेव्हा अर्जुन बोलतो, बस झालं मम्मा, बस झालं. अगं या सर्व गोष्टींसाठी तुम्ही फक्त सायलीलाच का जबाबदार ठरवताय? अगं त्या बिचाऱ्या सायलीनी काहीच केलेलं नाही, प्रत्येक वेळेला येता जाता आपलं तुम्ही सायलीला बोलत असता. अरे पण जरा विचार करा, खरोखर सायली जे वागली ते चुकीचं होतं का? अरे तेव्हा तिच्या वडिलांना सोडवण्यासाठी तिला हे कर सर्व करणं भाग होतं, पण ती या सर्व गोष्टींसाठी तयार नव्हती मम्मा. इथे जर का कोणाची चुकी असेल तर ती माझी. मी तिला हे सर्व करायला सांगितलं, भाग पडलं, त्याशिवाय मी तिची केस लढायला तयार नव्हतो. सायलीने तुम्हाला माया लावली, तुम्हाला प्रेम दिलं, या घराला जपलं, या घरातल्या माणसांना काही झालं तर पहिल्यांदा दुःख तिला व्हायचं, आणि तू तिच्याबद्दल नाही नाही ते बोललीस, तिला फरफटत घराबाहेर काढलंस, यातच तर मी हरलो. मम्मा अगं तुझा जर का सायलीवरती विश्वास होता तर ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर बघून तू स्वतः सायलीला विश्वासात घेऊन विचारायला पाहिजे होतीस, पण तू काय केलं, चार चौघात तिचा अपमान केलास. तेव्हा प्रतापराव बोलतात, वा अर्जुन वा, आधी चुका तुम्ही करायच्या आणि त्याच्यावरती आम्ही काही बोललं तर तुम्ही आम्हालाच बोलायचं. तेव्हा अर्जुन बोलतो, नाही बाबा, माझं तसं काही म्हणणंच नाही, मला मान्य आहे ना कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर बघितल्यानंतर तुमचा गैरसमज होणार, तुम्ही आम्हाला बडबडणार, पण कितीही काही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा बाबा तुम्ही आम्हाला विचारायला पाहिजे होतात. माझ्यावरती नाही हो, पण त्या सायलीला तरी तुम्ही एकदा विचारायला पाहिजे होतात, सायली बाळा असं का वागलीस, अशी काय तुझ्यावरती परिस्थिती आली होती की तुला असा निर्णय घ्यावा लागला. मग जर का सायलीने तुम्हाला उत्तर दिलं नसतं ना बाबा, तर मी स्वतः तुम्हाला उत्तर दिलं असतं.
अहो त्या सायलीने बिचारीने तुम्हाला माया लावली, पण तुम्ही मात्र एका झटक्यात तिला परकं केलं. त्याच वेळेला अस्मिता तोंड उघडणार तेव्हा मोठ्याने अर्जुन बोलतो, अस्मिताई माझ्यापेक्षा वयाने मोठी आहेस म्हणून हात आवरता घेतलाय, नाहीतर नको त्या माणसांच्या सोबत लागून तू माझी बेडरूम चेक केलीस. हे जर का मी तुझ्या बाबतीत केलं असतं तर आकांतांडव केला असतास, पण आता मात्र बस झाला अस्मिताई, तुझ्यावरती सुद्धा हात उठू शकतो हे विसरू नकोस. मी माझ्या बायकोसाठी, माझ्या प्रेमासाठी कोणत्याही थराला जाऊ शकतो. मी तुम्हाला सगळ्यांना ठणकावून सांगतो, सायलीला मी उद्याच्या उद्या या घरात आणणार म्हणजे आणणारच, कारण सायली माझा श्वास आहे आणि कोणताही माणूस आपल्या श्वासाशिवाय राहू शकत नाही. सायली माझा जीव की प्राण आहे. सायली जर का या घरात असेल तरच मी या घरात राहणार. खरं सांगायचं तर माझं सायलीवरती खूप मनापासून प्रेम आहे. या गोष्टीवरती तुम्हाला विश्वास ठेवायचा आहे की नाही हा तुमचा प्रश्न आहे, पण मी मात्र माझ्यातर्फे सर्व काही क्लिअर केलंय. मी तुम्हाला क्लिअर सांगितलंय, माझ्यासाठी माझी सायली महत्वाची आहे, बाकी कोणी नाही. तेव्हा मात्र चांगलाच धक्का सगळ्यांना बसलेला असतो. त्याच वेळेला कल्पना बोलते, एवढीच जर का सायली तुझ्यासाठी महत्वाची होती तर तू कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलंसच का? त्यावेळेला अर्जुन म्हणतो, मम्मा ते म्हणतात ना, त्यावेळेला माझी मती भ्रष्ट झाली होती. त्यावेळेला मी काय करतोय काय नाही हे समजत नव्हतं. पण खरं सांगू का मम्मा, जर का मी तसं वागलं नसतं ना तर बरं झालं असतं, कारण माझ्या सायलीचा आज असा अपमान होता ना, मला बघावा लागला नसता. पण माझं प्रेम खरं आहे, माझं प्रेम सायलीवरती जे आहे ना ते खरं आहे मम्मा. त्यामुळे मी माझ्या माझ्या प्रेमापासून जास्त दिवस लांब नाही राहू शकत. या परिस्थितीमुळेच मला माझ्या प्रेमाची किंमत कळाली. त्याच वेळेला प्रिया मधून तोंडातून शब्द काढणार तेवढ्यात अर्जुन बोलतो, रविराज सर प्लीज तुमच्या मुलीला घ्या आणि तुम्ही निघा. तेव्हा प्रतापराव बोलतात, अर्जुन ही कोणती बोलण्याची भाषा? त्याच वेळेला अर्जुन बोलतो, खरं तर सिनियर मी तुला एकच गोष्ट सांगतो, मला तुझ्या मुलीचं थोबडं बघायचं नाही आणि जर का तिने इथे काही शब्द काढले तर माझा हात उठणार आणि तुला तुझ्या मुलीचा अपमान केल्याबद्दल वाईट वाटणार. त्यापेक्षा तुझ्या या आगाऊ मुलीला घे आणि तू सुद्धा इथं ये, मी तुझ्यासमोर हात जोडतो. तेव्हा मात्र रविराज सर प्रियाला बोलतात, तन्वी चल. त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, अर्जुन तू असं कसं काय बोलू शकतोस? त्याच वेळेला अर्जुन बोलतो, मी काय काय करू शकतो याची जाणीव तुला नाही म्हणून तू असं बोलतेस, पण आताच्या आता तू माझ्या समोरून चालती हो, परत तुझं थोबाड सुद्धा मला दाखवू नकोस आणि जर का दाखवण्याचा प्रयत्न केलास ना तर मी तुला सोडणार नाही. आताच्या आता तू इथनं निघून जा. तेव्हा मात्र रविराज सर तन्वीचा हात धरतात आणि तिला नेत असतात. त्याच वेळेला तन्वी म्हणजेच प्रिया प्रतिमाला बोलते, आई चल. तेव्हा मात्र प्रतिमा रविराज जवळ जाते आणि रविराजला बोलते, रविराज माझी खरी गरज माझ्या या कुटुंबाला आहे, त्यामुळे माझं एक कुटुंब संकटात असताना मी तुमच्यासोबत नाही येऊ शकत, मला प्लीज इथे राहू दे. त्याच वेळेला तन्वी म्हणजेच प्रिया बोलते, आई अगं असं काय करतेस, तू चल आमच्यासोबत, तुला इथे थांबायची गरज नाही. आणि तसंही अर्जुन आहे ना त्याच्या कुटुंबाला सावरायला. त्याच वेळेला प्रतिमा बोलते, तन्वी मी तुझ्याशी बोलतच नाही, मी माझ्या नवऱ्याजवळ बोलते आणि मी माझ्या नवऱ्याला सांगितलंय. त्यावेळेला रविराज बोलतात, प्रतिमा तुझं अगदी बरोबर आहे, तुझी खरी गरज इथे आहे, त्यामुळे तू इथे राहा, मी तुला कधीच म्हणणार नाही की तू चल म्हणून. आणि रविराज सर प्रियाचा हात धरून नेत असतात. त्याच वेळेला प्रिया स्वतःशीच बोलते, वाट लागली, ही बाई जर का इथे राहणार असेल तर ही प्रत्येकाच्या मनात सायलीबद्दल नाही नाही ते भरवणार, सायलीबद्दल नाही नाही ते सांगणार आणि मला तसं नको आहे. त्याच वेळेला रविराज सरांना प्रिया बोलते, बाबा मी इथेच राहते, मी आईला एकटं सोडून येऊ शकत नाही. त्याच वेळेला अर्जुन तन्वीचा हात धरतो आणि तिला फरफटत बाहेर काढतो आणि म्हणतो, तू आत्ताच्या आता इथनं चालतं पडायचं, मुळात या घरात राहण्याचा तुला अधिकार नाही आणि पूर्ण आजी कुणीही काही बोलायचं नाही. आणि राहिला प्रतिमा आत्याचा प्रश्न, तर प्रतिमा आत्या तिच्याच घरी आहे, त्यामुळे तू काळजी करू नकोस, तिची काळजी आम्ही सुद्धा घेऊ शकतो. तेव्हा मात्र रविराज सर प्रियाचा हात धरतात आणि तिला घेऊन गेलेले असतात. इकडे सकाळी सकाळी अर्जुन उठलेला असतो आणि तो मधुभाऊंच्या घरी येऊन सायलीला म्हणतो, सायली चला, बस झालं इथे राहणं, सायली तुमची खरी जागा तुमच्या सासरी आहे, इथे नाही. तेव्हा मधुभाऊ बोलतात, कसलं सासर, अहो कसल्या गोष्टी करताय तुम्ही अर्जुनराव, मुळात तुमचा आणि आमचा संबंधच काय, अहो लग्न झालेली लग्न झालेली बाई खरोखर सायली आहे का याचा विचार करा, कारण तुमचं तर कॉन्ट्रॅक्ट संपलंय. तेव्हा लगेच अर्जुन मधुभाऊंना बोलतो, मधुभाऊ मला कळतंय, तुमचा राग मला समजतोय, पण कितीही काही झालं तरी माझं सायलीवरती प्रेम आहे, मी सायलीला माझ्या आयुष्यातून कधीच दूर करू शकत नाही, कारण सायली माझ्यासोबत आमच्या घरी येणारच आणि या बाबतीत कोणीही काही बोलायचं नाही. तेव्हा मधुभाऊ बोलतात, सायली माझ्या शब्दाबाहेर जाणार नाही, सायली इथून कुठेही येणार नाही. तेव्हा सायली बोलते, अर्जुन सर मी तुमच्यासोबत यायला तयार आहे. तेव्हा मधुभाऊ सायलीला बोलतात, सायली अगं काय बोलतेस तू, तुला खरंच खरंच अर्जुनरावांसोबत जायचं आहे? तेव्हा सायली बोलते, हो मधुभाऊ मला अर्जुनरावांसोबत जायचं आहे, कारण अर्जुन सर माझ्यावरती खूप प्रेम करतात आणि माझं सुद्धा त्यांच्यावरती नितांत प्रेम आहे, मी त्यांच्याशिवाय नाही राहू शकत. मी इथे राहून माझ्या घराचा विचार करण्यापेक्षा मी माझ्या घरातच राहून माझ्या घर घरातल्यांचे गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न करीन.
माझ्या घरातली लोक माझ्यासाठी किती महत्वाची आहेत हे मी त्यांना जाणवून देईन. माझा संसार मला वाचवायचा आहे मधुभाऊ. तेव्हा लगेच मधुभाऊ बोलतात, कसला संसार, जो कधी नव्हताच त्याला तू संसार म्हणतेस? नाही ग, मला नाही पटत. त्याच वेळेला सायली बोलते, तुम्हाला पटो अथवा न पटो, मान्य आहे आमचा कॉन्ट्रॅक्ट मॅरेज झालं, पण आमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज जरी झालं असलं तरी सुद्धा माझ्यासाठी अर्जुन सर कायम नवराच होता तो माझा आणि कायम नवराच राहणार. त्यामुळे तुम्हाला काय बोलायचंय ते बोला, पण मी मात्र अर्जुन सरांसोबत इथून जाणार म्हणजे जाणारच. आणि सायलीने स्वतःची बॅग घेतलेली असते आणि ती अर्जुन सोबत परत एकदा सुभेदारांच्या घरी जायला निघालेली असते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अर्जुन सायलीला घेऊन घरी आलेला असतो. त्याच वेळेला उंबरठ्याच्या बाहेर उभ्या असलेल्या सायलीला बघून कल्पना मोठ्याने ओरडते, सायली तिथेच थांब. त्यावेळेला अर्जुन सायलीला बोलतो, सायली चला. आणि तो सायलीला आतमध्ये घेऊन येत असतो. तेव्हाच कल्पना बोलते, अर्जुन तुला सांगून कळालं नाही का मी काय बोलले ती? सायली तिथेच थांब, तू आतमध्ये यायचं नाहीस. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, बस झालं मम्मा, मान्य आहे तुझा सायलीवरती खूप राग आहे, मान्य आहे तुला सायली अजिबात आवडत नाही, पण कितीही काही झालं तरी आमच्यासाठी आमचं प्रेम महत्वाचं आहे. तुला वाटत असेल मम्मा कदाचित सायली तुझ्यासाठी योग्य नाही, पण माझ्यासाठी सायलीच योग्य आहे आणि या घरासाठी सुद्धा. तुझ्या लेखी सायली चुकली आहे, पण माझ्या लेखी मात्र सायली चुकलेली नाही. माझ्या लेखी सायली आज सुद्धा आज सुद्धा त्याच त्याच गोष्टींना योग्य मानते ज्या गोष्टी तिने केलेल्या आहेत. मम्मा प्लीज तिला समजून घे. आणि अर्जुन सायलीला घरात पाऊल टाकायला सांगतो. तेव्हा सायली घरात पाऊल टाकते. त्याच वेळेला कल्पना अर्जुनला बोलते, या मुलीशी आमचा कसलाही संबंध नाही. तेव्हा अर्जुन बोलतो, ठीक आहे मम्मा, तुझा जर का सायलीशी कसलाही संबंध नाही तर तुझा माझ्याशी सुद्धा कसलाच संबंध नाही. मम्मा मला कळून चुकलंय की काही झालं तरी सुद्धा तू सायलीला जर का स्वीकारू शकत नसशील तर तू मला सुद्धा स्वीकारू शकणार नाहीस. आणि म्हणूनच जोपर्यंत तू सायलीला आणि मला स्वीकारत नाहीस तोपर्यंत जी सायली शिक्षा भोगेल तो ती शिक्षा ही अर्जुन सुद्धा भोगणार. त्याच वेळेला सायली सगळ्यांना बोलते, मला मान्य आहे तुम्ही माझ्यावरती चिडलाय, तुम्हाला मी नको आहे तुमच्या समोर, पण मी एकच गोष्ट सांगते ती म्हणजे तुम्ही सगळ्यांनी माझ्यावरती विश्वास ठेवा.
माझ्यासाठी कोण गरजेचं आहे कोण नाही. खरंच मी सांगते, माझ्यासाठी तुम्ही सगळी महत्वाची आहात. माझ्या हातून चूक झाली मी मान्य करते, पण त्या चुकीची शिक्षा मला एवढी देऊ नका. माझ्यावरती विश्वास ठेवा, मी एक ना एक दिवस तुमचं मन जिंकेल. तेव्हा पूर्णाजी बोलते, मन जिंकण्याच्या गोष्टी करू नकोस तू सायली, कारण आता त्या गोष्टीची भीती वाटते. खरंच भीती वाटते सायली त्या गोष्टीची. परत तुझ्याकडे बघावंसं वाटत सुद्धा नाही, कारण तू परत एकदा मन जुळवशील आणि ते मन कधी तोडशील याचा थांग पत्ता सुद्धा लागणार नाही. आणि मला या गोष्टींमध्ये पडायचंच नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, सायली तर आता सुभेदारांच्या घरात आली आहे, पण खरोखर सायली परत एकदा सुभेदार कुटुंबाचं मन जिंकू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.